हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्या सर्व पदांचा अभ्यासक्रम काय आहे तसंच परीक्षेचं स्वरूप काय आहे या दोन्हींची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर समाज कल्याण अभ्यासक्रम या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला समाज कल्याण विभागासाठी ई-बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि समाज कल्याण ई-बुक विकत घ्या. TCS पॅटर्ननुसार आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, बौद्धिक चाचणी, इंग्लिश ग्रामर या चार विषयांची माहिती दिली. प्लस TCSचे PYQ जे 2023मध्ये झाले होते ते सुद्धा ॲक्च्युअलमध्ये TCSनं घेतलेले पेपरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दिलेले म्हणजे देणार आहे. आता त्याचं काम चालू आहे, 1-2 दिवसामध्ये अपलोड होतील. तर या ठिकाणी पहा निवडीची पद्धत. आता निवडीची पद्धतमध्ये काय दिलेलं आहे तर खालील पद्धतीचा अवलंब करून ऑनलाईन गुण ठरविले जातात. कसे? तर वस्तुनिष्ठ चाचणीमध्ये प्रत्येक उमेदवाराने अचूक उत्तरे दिलेल्या प्रश्नांची संख्या अंतिम गुणांसाठी विचारात घेतली जाते. आता हे तर कॉमन आहे, यात काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही. परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेण्यात आलेली असल्यास वरीलप्रमाणे उमेदवारांनी संपादित केलेले अंतिम गुण विविध सत्रांमध्ये वापरल्या जाणाऱ्या चाचणीमधील काठिण्य पातळी विचारात घेऊन विविध सत्रामध्ये गुण समायोजित करून समतुल्य करण्यात येतील. याचा अर्थ थोडक्यात सांगतो की एकापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा झाली म्हणजे शिफ्टमध्ये परीक्षा झाली तर त्याचं नॉर्मलायझेशन होणार आहे, असं तुम्हाला कळेल असं तुमच्या भाषेत सांगतोय. खूपच शुद्ध मराठी दिले त्यांनी. पुढे पहा, गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता एक लक्षात ठेवा, बरेच विद्यार्थी मला फोन करतात की सर आम्हाला 45% गुण मिळाले म्हणजे आमची निवड होईल का? तर असं नसतं मित्रांनो. हे ज्यांना 45% किंवा त्यापेक्षा जास्त गुण आहेत त्यांचा गुणवत्ता यादीसाठी विचार केला जातो. ज्यांना 45% कमी गुण आहेत त्यांचा विचार केला जात नाही. मग नेमकं घेतलं कुणाला जातं तर ज्यांना जास्तीत जास्त गुण आहेत, समजा 10 एका कॅटेगरीमधले 10 विद्यार्थी घ्यायचे आहेत तर त्या कॅटेगरीमध्ये जे पहिले 10 गुण मिळवणारे जे विद्यार्थी आहेत ना, जास्तीत जास्त 10 गुण मिळवणारे विद्यार्थी त्यांना घेतल्या जातं. लक्षात आले? त्यामुळे हे 45% विचार करत जाऊ नका. हां, हा विचार कोणी करायचा असतो, एक्स सर्व्हिसमॅन आहे किंवा तुमचा आरोग्य विभागामध्ये पहा फवारणी सर्टिफिकेटवाले आहेत त्यांना मार्क्स कमी येतात. मग त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं किंवा तुमचं ते अंशकालीन पदवीधर आहेत त्यांच्या बाबतीत असं होतं की 45% गुण मिळालेला एकही विद्यार्थी भेटत नाही. मग तिथं त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया महत्त्वाचा असतो, अंशकालीन उमेदवार वगैरे त्यांच्यासाठी. त्याच्या पुढे पहा, संगणक आधारित म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन परीक्षेसाठी अभ्यासक्रम व इतर तपशील खालीलप्रमाणे आहे. आता ऑनलाईन परीक्षेमध्ये पहा कोणकोणते विषय आहेत आणि सर्व सर्व पदासाठी आहेत बरं का, म्हणजे समाज कल्याण विभागामधील जेवढे पद आहेत त्या सर्व पदांना सेम अभ्यासक्रम आहे. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण, आता मराठी व्याकरणावर 25 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 50. याचा अर्थ काय, तर एका प्रश्नाला 2 गुण आहेत. आता मराठी व्याकरणामध्ये आपण काय काय करायचं आहे, TCS कशात काय काय विचारतं, तर TCS ग्रामरमध्ये ना समास करा, त्याच्यानंतरचं प्रयोग करा, वाक्याचे काळ, वाक्यांचे प्रकार, शुद्ध व अशुद्ध शब्द, त्याच्यानंतर म्हणजे वाक्यांचा क्रम लावणे तो तर साधा आहे. त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, मनी, समूहदर्शक शब्द, टोपण नावे, तर हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. हे टॉपिक झाल्यानंतर मग BMCमध्ये TCSनं पहिल्यांदाच वर्णमालेवर प्रश्न विचारले, तर वर्णमाला पण करून ठेवा. आणि अलंकार या टॉपिकवर एक TCSनं काही परीक्षांना प्रश्न विचारलेले आहेत, तर हे मराठीमधले टॉपिक महत्त्वाचे आहेत. आता इंग्रजी ग्रामरमध्ये पहा, इंग्लिश ग्रामर, ते त्याच्यावरसुद्धा 25 प्रश्न येणार आहेत, गुण आहेत 50. आता इंग्लिश ग्रामरमध्ये TCSसाठी, हां मराठीमधलं राहिलं लिंग आणि वचन, हे दोन टॉपिक पण करा, त्यावर हमखास प्रश्न विचारतात. आता इंग्लिशमध्ये पहा, तर इंग्लिशमध्ये सुद्धा टेन्स हा टॉपिक महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतरचं तुमचं पॅराजंबल महत्त्वाचं आहे, त्यानंतरचं स्पॉट the error एक महत्त्वाचं आहे, फिल इन the blank, त्यानंतर change the voice, direct indirect speech, article, prepositions हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. हे टॉपिक तुम्ही करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर नाऊन, ॲडजेक्टिव्ह आहे टॉपिक करा, त्याच्यावर TCS प्रश्न विचारतं, तर हे टॉपिक. त्यानंतर synonyms, antonyms, one word substitution, idiom and proverb, त्याच्यानंतर ॲड अ क्वेश्चन टॅग, तर हे टॉपिक इंग्लिशचे तुमचे असणं आवश्यक आहे. पॅराजंबल पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये पहा, तर 25 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 50. आता सामान्य ज्ञानमध्ये ना चालू घडामोडी मागील 1 वर्षाच्या करून घ्या. जनरली 6 महिन्याच्या विचारतात, पण BMCमध्ये TCSनं 1 वर्षाच्या विचारल्या. आणि सामान्य ज्ञानमध्ये ना चालू घडामोडीवर तुम्हाला प्रश्न येतील, 25पैकी जास्तीत जास्त 9-10 प्रश्न येतील. त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, हे जे आपलं स्टॅटिक GK आहे त्याच्यावरसुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतरचं आहे बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणीमध्ये प्रश्नसंख्या आहे 25, गुण आहेत 50. आता मुळामध्ये यांनी फक्त बौद्धिक चाचणी दिले, तर बुद्धिमत्ता चाचणीचे टॉपिक सर्व व्यवस्थित करा. त्यातल्या त्यात खास करून बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, दिशाज्ञान चाचणी, त्याच्यानंतर नातेसंबंध, रांगेतील क्रम, संख्यामाला, अक्षरमाला, सांकेतिक भाषा, तुलना, त्याच्यानंतर चिन्हांमध्ये बदल. तर हे टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत, ज्यावर हमखास प्रश्न विचारले जाणार आहेत. तर हे टॉपिक व्यवस्थित करा आणि गणिताचं पदावली एक टॉपिक करा. त्याच्यानंतर शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, काळ व काम, काळ अंतर वेग, तर आणि गुणोत्तर प्रमाण, हे एवढेच टॉपिक करा. तर अशा पद्धतीनं एकूण 100 प्रश्न आणि 200 गुण याच्यामध्ये असणार आहेत तुम्हाला. तर हा होता समाज कल्याण विभागाचा संपूर्ण Syllabus. जर तुम्हाला समाज कल्याण विभागासाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि समाज कल्याण ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.